Hello friend, welcome back to Learn English YouTube channel. आज आपण इंग्रजीतील एक खूप महत्त्वाचा शब्द शिकणार आहोत, HAVE. आपण रोजच्या बोलण्यात HAVE हा शब्द खूप वेळा वापरतो, पण नेमका याचा उपयोग काय आहे हे अनेकांना नीट समजतच नाही. तर HAVE या शब्दाचे मुख्य तीन उपयोग आहे. पहिला उपयोग म्हणजे मालकी, पजेशन. आपल्याकडे काय आहे हे सांगण्यासाठी आपण हॅवचा उपयोग करतो. उदाहरणार्थ, I have a pen, माझ्याकडे पेन आहे. दुसरा उपयोग आहे अभ्यास, काम किंवा जबाबदारी, ऑब्लिगेशन किंवा रिस्पॉन्सिबिलिटीसाठी आपण हॅवचा उपयोग करतो. जसं आपणास काय करावं लागतं ते सांगण्यासाठी आपण हॅवचा उपयोग करतो. जसं I have homework म्हणजे मला गृहपाठ करायचा आहे. तिसरा उपयोग आहे अनुभव, भावना किंवा आरोग्य, म्हणजेच एक्सपिरियन्स, फिलिंग आणि हेल्थ. आपल्याला कसं वाटते किंवा आपल्याला काय झालं ते सांगण्यासाठी आपण हॅवचा उपयोग करतो. उदाहरणार्थ, I have a headache म्हणजे मला डोकेदुखी आहे किंवा माझं डोकं दुखत आहे. तर लक्षात ठेवा, हॅवचा उपयोग तीन कामासाठी होतो. म्हणजेच दैनंदिन जीवन जगण्यासाठी HAVE हा खूप उपयोगी शब्द आहे. याचा वापर करून आपण आपल्या गोष्टी, भावना, जबाबदाऱ्या आणि अनुभव सहज सांगू शकतो. आज आपण HAVE या शब्दावर आधारित शंभर वाक्य पाहणार आहोत, जी तुमच्या रोजच्या बोलण्यात खूप कामाला येतील. चला तर सुरू करूया आजच्या या व्हिडिओला. तर आता आपण बघणार आहे हॅववर शंभर सेंटेन्स. तर सर्वात पहिले आपण बघू मालकी म्हणजे पजेशन. म्हणजे आपल्या स्वतःच्या मालकीचं काय आहे किंवा आपल्याकडे कोणती वस्तू आहे हे दाखवण्यासाठी आपण हॅवचा उपयोग करतो. जसं पहिलं वाक्य बघा, I have a pen म्हणजे माझ्याकडे पेन आहे. म्हणजे कोणती वस्तू आपल्याकडे आहे हे दाखवण्यासाठी हॅवचा उपयोग करतो. तर आता बिलकुल कन्फ्युजन ठेवायचं नाही. एखादी गोष्ट तुमच्याकडे आहे आणि ते तुम्हाला सांगायचे आहे का माझ्याकडे आहे, तर तेव्हा तुम्ही हॅवचा उपयोग करू शकता. आता दुसरं सेंटेन्स बघा, I have a book म्हणजे माझ्याकडे पुस्तक आहे. तिसरं, I have a phone म्हणजे माझ्याकडे फोन आहे. I have a bag माझ्याकडे पिशवी आहे किंवा बॅगला थैला पण म्हणतो. तर तुमच्याकडे थैला असेल तर तुम्ही म्हणू शकता I have a bag म्हणजेच माझ्याकडे थैला आहे. पुढचा शब्द, I have a car माझ्याकडे कार आहे. I have a house माझ्याकडे घर आहे. I have a T V माझ्याकडे टी व्ही आहे. I have money माझ्याकडे पैसे आहेत. I have time माझ्याकडे वेळ आहे.
आणि लास्टचं आहे I have many friends, म्हणजे मला बरेच मित्र आहे. तर तुमचे मित्र तुम्हाला दाखवायचे असेल किंवा कोणाला सांगायचं असेल माझे बरेच मित्र आहे, तेव्हा तुम्ही हे सेंटेन्स वापरू शकता. कोणतं sentence? I have many friends. आणि तुम्हाला जर खूप सारे मित्र असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट पण करू शकता का I have many friends, किंवा तुमच्या बेस्ट फ्रेंडचे नाव पण सांगू शकता. तर आता आपण बघूया खाणं पिणं म्हणजे फूड आणि ड्रिंकसाठी हॅवचा कशा प्रकारे उपयोग होतो. जसं बघा, I have tea every morning, म्हणजे मी रोज सकाळी चहा घेतो. दुसरा आहे I have coffee in the evening, म्हणजे मी संध्याकाळी कॉफी घेतो. जर तुम्ही चहा घेत असाल तर तुम्ही कॉफीच्या जागी चहा म्हणू शकता. I have milk at night, मी रात्री दूध घेतो. I have lunch at one o'clock, म्हणजे मी दुपारी एक वाजता जेवण करतो किंवा जेवतो. I have dinner at nine, मी रात्री नऊ वाजता जेवतो. I have breakfast at eight, मी सकाळी आठ वाजता नाश्ता करतो. I have rice and curry, मी भात आणि भाजी खातो. I have fruits daily, मी रोज फळं खातो. I have juice, me juice घेतो. आणि लास्टचं आहे I have bread and butter, म्हणजे मी ब्रेड आणि बटर खातो. तर अशा प्रकारे आपण खाण्यापिण्याच्या बाबतीमध्ये हॅव कशा प्रकारे उपयोग करू शकतो हे आपण बघितलेलं आहे. आता आपण बघूया की आपला जो एक्सपिरियन्स आहे म्हणजे अनुभव, याचा जेव्हा आपण सांगतो तेव्हा हॅवचा उपयोग कशा प्रकारे आपण करू शकतो. जसं बघा, पहिला सेंटेन्स आहे I have fun with friends, म्हणजे मी मित्रासोबत मजा करतो. I have a good time, म्हणजे माझा वेळ छान जातो. I have a dream, माझं एक स्वप्न आहे. I have an idea, माझ्याकडे एक कल्पना आहे. I have a plan, माझ्याकडे एक योजना आहे. I have hope, माझ्याकडे आशा आहे. I have faith in God, मला देवावर विश्वास आहे. I have patience, माझ्याकडे संयम आहे. I have energy, माझ्याकडे ऊर्जा आहे. आणि लास्टवाला आहे I have confidence, माझ्याकडे आत्मविश्वास आहे. आणि इंग्रजी शिकण्यासाठी सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे आत्मविश्वास. आणि तुमच्याकडे आत्मविश्वास असेल तर तुम्ही इंग्रजी सहज शिकू शकता. तर आपण हॅवचा उपयोग कशामध्ये बघितला आहे आता? तर आपण बघितला एक्सपिरियन्ससाठी हॅवचा कशा प्रकारे उपयोग करू शकतो.
आता बघूया आपण की हॅवचा उपयोग काम किंवा जबाबदारी म्हणजे वर्क किंवा ड्युटीसाठी कशा प्रकारे आपण हॅवचा उपयोग करू शकतो. जसं I have homework म्हणजे माझ्याकडे गृहपाठ आहे किंवा मला गृहपाठ आहे असं पण म्हणू शकता. दुसरं सेंटेन्स बघा, I have coffee, I have office work, माझ्याकडे ऑफिसचं काम आहे. नंतर बघा, I have meeting, माझी मीटिंग आहे. I have class today, माझा आज क्लास आहे किंवा वर्ग आहे. क्लासला वर्ग पण म्हणतात. जर तुम्ही इथे वर्ग वापरला तरी पण चालते किंवा किंवा आपण इंग्रजी शिकत आहे तर आपण इंग्रजीतच बोललं पाहिजे, म्हणून तुम्ही I have class today हेच सेंटेन्स दररोज वापरा. I have test tomorrow, माझी उद्या परीक्षा आहे. I have practice in the evening, माझा संध्याकाळी सराव आहे. I have training this week, माझी या आठवड्यात ट्रेनिंग आहे. I have a job म्हणजे माझ्याकडे नोकरी आहे. I have responsibility म्हणजे माझ्याकडे जबाबदारी आहे किंवा माझ्यावर जबाबदारी आहे असं पण तुम्ही म्हणू शकता. आणि लास्टचं सेंटेन्स आहे I have work now, माझ्याकडे आता काम आहे. तर अशा वेळी तुम्ही हॅवचा उपयोग करू शकता. आता आपण बघू आपले आरोग्य किंवा भावना म्हणजेच हेल्थ आणि फिलिंग या व्यक्त करण्यासाठी आपण हॅवचा कशा प्रकारे उपयोग करू शकतो. जसं पहिलं सेंटेन्स आहे I have a headache म्हणजे मला डोकेदुखी आहे. जर तुम्हाला काही बिमारी असेल, डोकं दुखत असेल, पोट दुखत असेल, ताप आला असेल तेव्हा तुम्ही हॅवचा उपयोग करू शकता. पुढचं बघा, I have a fever, मला ताप आहे. I have a cough, मला खोकला आहे. I have a cold, मला सर्दी आहे. I have back pain म्हणजे मला पाठदुखी आहे. I have toothache म्हणजे मला दातदुखी आहे. I have stress, मला ताण आहे. I have fear, मला भीती आहे. आणि इंग्रजी शिकण्यामध्ये भीती पाहिजे नाही. तुम्हाला जर भीती वाटत असेल इंग्रजी शिकण्याची तर मग तुम्हाला इंग्रजी येणार नाही. तर आपल्याला भीती ठेवायची नाही. फुल कॉन्फिडन्सनं आपण इंग्रजी बोलायला सुरुवात करायची. चुकलं तरी चालते, काही फरक पडत नाही, कारण विद्यार्थ्याचा गुणधर्म आहे चुका आणि शिका. सुरुवातीला चुकणार आणि नंतर आपली चूक सुधारणार, मग अशीच आपल्याला इंग्रजी येत जाणार. म्हणून इंग्रजी बोलण्यासाठी भिण्याचं काही कारण नाही आहे.
नंतरचं सेंटेन्स आहे I have अँगर, मला राग आहे. आणि लास्ट आहे I have happiness, मला आनंद आहे. अशा प्रकारे आपण हॅवचा उपयोग केलेला आहे. आता आपण बघू का हॅवचा उपयोग आपण प्रश्न विचारण्यासाठी म्हणजेच क्वेश्चनसाठी कशा प्रकारे करतो. जसं बघा, I have homework, माझ्याकडे गृहपाठ आहे का, असा आपण काय केला आहे, प्रश्न विचारलेला आहे. असं तर उत्तर येस द्यायचं आणि नसेल तर उत्तर नो द्यायचं. दुसरं, do I have money, माझ्याकडे पैसे आहे का. नंतर बघा, do I have a pen, माझ्याकडे पेन आहे का. Do I have time, माझ्याकडे वेळ आहे का. Do I have your number, माझ्याकडे तुझा नंबर आहे का. Do I have your book, माझ्याकडे तुझं पुस्तक आहे का. Do I have to go, मला जावं लागेल का. Do I have to study, मला अभ्यास करावा लागेल काय. Do I have class today, आज माझा क्लास आहे का, असं विचारण्यासाठी पण हॅवचा उपयोग करू शकता आणि हॅवचा उपयोगच करायचा असते. आणि लास्टचं सेंटेन्स आहे do I have any work, म्हणजे माझ्याकडे काही काम आहे का. तर अशा प्रकारे आपण हॅवचा उपयोग करत असतो. तर तुम्ही पण हॅवचा उपयोग करत चला. आता आपण बघू का हॅवचा उपयोग नकार देण्यासाठी म्हणजे निगेटिव्हसाठी कशा प्रकारे उपयोगात आणला जातो. आणि आपल्याला पण एखाद्या गोष्टीसाठी नाही म्हणायचं असेल तर या हॅवचा उपयोग कसा करतात बघून घ्या. आणि आपल्या आपल्याला जेव्हाही नकार द्यायचा असते तेव्हा याच्यापैकी एक सेंटेन्स तुम्ही म्हणू शकता. जसं बघा, I don't have a book, माझ्याकडे पुस्तक नाही. I don't have money, माझ्याकडे पैसे नाहीत. I don't have time, माझ्याकडे वेळ नाही. I don't have a car, माझ्याकडे कार नाही. I don't have homework, माझ्याकडे गृहपाठ नाही. I don't have any friend, माझे काही मित्र नाहीत. काही मित्र नाही म्हणजे काही मित्र आहे. I don't have food, माझ्याकडे अन्न नाही. I don't have job, माझ्याकडे नोकरी नाही. I don't have patience, माझ्याकडे संयम नाही. आणि लास्ट आहे I don't have energy, माझ्याकडे ऊर्जा नाही. तर असा आपण नेगेटिव्हसाठी हॅवचा उपयोग करतो. आता आपण बघू का या हॅववर कोणते कोणते फ्रेसेस आहे. फ्रेसेस म्हणजे काय होते, एक छोटं वाक्य म्हणजे ते खूप मोठंही नाही राहत आणि छोटं म्हणजे बिलकुल छोटं पण राहू शकते. तर असं समजा का एक छोटंसं वाक्य म्हणजेच फ्रेजेस. जसं बघा, I have sit, मी बसतो.
I have a break, मी थोडा विराम घेतो. I have a rest, मी विश्रांती घेतो. I have a look, मी पाहतो. I have a try, मी प्रयत्न करतो. I have a bath, मी आंघोळ करतो. I have a talk, मी बोलतो. I have a fight, माझं भांडण आहे. I have a walk, मी फेरफटका मारतो. तर असे आपण दहा फ्रेजेस बघितलेले आहे हॅववरचे. आता आपण बघू का डेली यूजसाठी म्हणजे रोजचा आपण जे बोलतो तेव्हा हॅवचा कशा प्रकारे उपयोग करू शकतो. जसं बघा, आपल्याला म्हणायचं आहे की माझी आज शाळा आहे, तेव्हा काय म्हणायचं? I have school today, म्हणजे माझी आज शाळा आहे. पुढचं बघा, I have a project, माझ्याकडे प्रोजेक्ट आहे, जे तुम्हाला शाळेमध्ये देत असते ना वर्क काम, चार्ट वगैरे बनवायला लावते किंवा प्रतिकृती बनवायला लावतात, त्याला म्हणतात प्रोजेक्ट. तर तुमच्याकडे एखादी प्रोजेक्ट असेल तर मला नक्की कमेंटमध्ये कमेंट करा की तुमच्याकडे कोणता प्रोजेक्ट आहे. I have an exam next week, माझी पुढच्या आठवड्यात परीक्षा आहे. I have a holiday tomorrow, माझी उद्या सुट्टी आहे. I have picnic today, आज माझा पिकनिक आहे, म्हणजे फिरायला चालले असेल तेव्हा हे सेंटेन्स तुम्ही वापरू शकता. I have a festival tomorrow, माझा उद्या सण आहे. I have some doubt, मला काही शंका आहे. I have a question, माझ्याकडे एक प्रश्न आहे. I have a free time, माझ्याकडे मोकळा वेळ आहे. आणि लास्टचं आहे I have important work, माझ्याकडे महत्त्वाचं काम आहे. तर असे आपण डेली यूज म्हणजे रोज रोज बोलण्यासाठी हॅवचा उपयोग कशा प्रकारे करू शकतो हे आपण बघितलेलं आहे. आणि आता आपण बघूया एक्स्ट्रा युजफुल सेंटेन्स. हे तुमच्यासाठी बोनस आहे, दहा सेंटेन्स दिलेले आहे. हे सेंटेन्स पण तुम्ही रोजच्या बोलचालीमध्ये तुम्ही वापरू शकता. जसं I have nothing, माझ्याकडे काहीही नाही. I have everything, माझ्याकडे सगळं आहे. I have enough time, माझ्याकडे पुरेसा वेळ आहे. I have no choice, माझ्याकडे पर्याय नाही. I have a big dream, माझं मोठं स्वप्न आहे. I have lots of friend, माझे खूप मित्र आहेत. I have some money, माझ्याकडे थोडे पैसे आहेत. I have little food, माझ्याकडे थोडं अन्न आहे. I have new idea, माझ्याकडे नवीन कल्पना आहे.
आणि लास्टचं आहे I have great talent. माझ्याकडे मोठं कौशल्य आहे. जर तुमच्याकडे एखादी टॅलेंट असेल तर ते मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, म्हणजे मला पण माहीत होणार की तुमच्याकडे कोणतं टॅलेंट आहे. तर अशा प्रकारे आपण आज HAVE हा उपयोगात आणलेला आहे आणि मला असं वाटते का आता हॅवचं तुमचं जे काही कन्फ्युजन असेल ते दूर झालेलं असेल. त्यामुळे तुम्हाला जर हा व्हिडिओ वाटत असेल का तुमच्या कामाचा आहे, यूजफुल आहे, तर तुम्ही मग ह्या व्हिडिओला लाईक करू शकता. हा व्हिडिओ दुसऱ्यांना पण शेअर करू शकता, म्हणजे त्यांना पण हॅवचा उपयोग माहीत झाला पाहिजे किंवा त्यांना इंग्रजी शिकायची असेल तर त्यांना हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा असणार आहे. आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुम्ही HAVE हा शब्द आपल्या रोजच्या बोलचालीमध्ये वापरत चला आणि आपली अशीच इंग्रजी सुधारत चला. भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत प्रॅक्टिस करा.